राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून गोपीचंद पडळकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून राष्ट्रवादी भवनसमोर तीव्र निषेध व्यक्त केला. सदरील निषेध आज शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता केला. बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला चप्पलाचे जोडे मारून पुतळा जाळून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या पातळीचे वक्तव्य केले आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील व त्यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अश्लील भाषेमध्ये उल्लेख केला आहे. यासारख्यामुळे महाराष्ट्राच्या चांगल्या परंपरेला तडा जात आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये संस्कृतपणे राजकारण केले जाते, परंतु चांगल्या राजकारणाला काळीमा फासण्याचे काम आमदार पडळकर यांनी केल्याचा आरोप करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून पुतळा जाळण्यात आला व निषेध करण्यात आला. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असो, धिक्कार असो. अरे, या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? गोपीचंद पडळकरांचं करायचं काय? राष्ट्र शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकरचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. गोपीचंद पडळकर हाय हाय, गोपीचंद पडळकर हाय हाय. गोपीचंद पडळकरांचं करायचं काय? गोपीचंद पडळकरांचं करायचं काय?